मकर संक्रांतीच्या दिवशी मेळा जमतो सुवासिनींचा, डॅश डॅश रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्मांचा. आज आहे मकर संक्रांत म्हणून केले जेवण गोड, डॅश डॅश रावांना आहे माझी भलतीच ओढ. तुळजाभवानीच्या पायाशी आहेत हळदी कुंकवाच्या राशी, डॅश डॅश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. काकवीपासून बनवतात गूळ, डॅश डॅश रावांचं नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांना दिला तिळगुळ, डॅश डॅश रावांचं नाव घेताच पवित्र झालं माझं कुळ. तिळासोबत गुळाचा गोडवा असतो किती छान, डॅश डॅश रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, डॅश डॅश रावांचं नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, डॅश डॅश रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.